नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shivner Times News मध्ये. आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कर्जमाफी. निवडणुकापूर्वी दिलेल्या वचनाचं काय झालं आणि आता सरकार कर्जमाफी कशा प्रकारे देणार आहे, जाणून घेऊया सविस्तर. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आठवत असेलच, निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपाने आपल्याला कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. आपल्या सगळ्यांच्या मनात एक आशा निर्माण झाली होती की आता तरी आपल्या डोक्यावरचा कर्जाचा डोंगर उतरेल. सरकार आलं खरं, पण मधल्या काळात कर्जमाफीची म्हणावी तशी चर्चा न झाल्याने आपल्यापैकी अनेक जण चिंतेत होते, हे नक्की. पण म्हणतात ना, लढणाऱ्याच्या बाजूने देव असतो. आपले लाडके नेते प्रहार पक्षाचे बच्चू कडू हे आपल्यासाठी मैदानात उतरले. त्यांनी तब्बल सात दिवस जोरदार आंदोलन केलं. त्यांच्या आंदोलनाचा दबाव इतका मोठा होता की अखेर सरकारला जाग आली आणि त्याने बच्चूभाऊंच्या मागण्यांकडे लक्ष दिलं. आता बच्चू कडू आणि सरकार यांच्यात झालेल्या चर्चेतून कर्जमाफीसाठी एक नवीन तोडगा निघण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, इथे एक महत्त्वाचा बदल झाला आहे. आता ही कर्जमाफी पूर्वीसारखी सरसकट सगळ्यांनाच मिळणार नाही. सरकारने यासाठी एक वेगळा आणि विचारपूर्वक मार्ग निवडला आहे. सरकारने आता कर्जमाफी कोणाला द्यायची हे ठरवण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमण्याचा निर्णय घेतला आहे. होय, काही खास लोकांची ही समिती असेल. तुमच्या मनात प्रश्न येईल की ही समिती नेमकं काय करणार? तर मित्रांनो, ही समिती आपल्या राज्यातील अनेक म्हणजेच प्रत्येक गरजू शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती बारकाईने तपासणार आहे. खरंच कोणाला मदतीची गरज आहे हे शोधून काढण्यासाठी काही विशिष्ट नियम आणि अटी म्हणजेच निकष लावले जातील. उदाहरणार्थ, शेतकऱ्याकडे किती जमीन आहे, त्याचं वार्षिक उत्पन्न किती आहे, तो आयकर भरतो आहे का, त्याच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीला आहे का, अशा अनेक गोष्टींची कसून तपासणी केली जाईल. या सगळ्या माहितीचा अभ्यास करून ही समिती खऱ्या गरजू शेतकऱ्यांची निवड करेल आणि फक्त त्यांनाच या कर्जमाफीचा लाभ मिळेल, असं खुद्द राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांचा उद्देश स्पष्ट आहे की मदत फक्त गरजूंपर्यंत पोहोचायला हवी. सरकारची ही भूमिका ऐकून आपल्या मनात एकाच वेळी दोन भावना आहेत, आशेचा किरण आणि थोडी धाकधूक. चांगली गोष्ट ही आहे की जे शेतकरी बांधव खरंच आर्थिक अडचणीत आहेत, ज्यांना मदतीची नितांत गरज आहे, त्यांना आता न्याय मिळेल अशी एक नवीन आशा जागृत झाली आहे.
पण दुसरीकडे मनात अनेक प्रश्नही आहेत. ही समिती कधी नेमली जाणार? ती आपलं काम कधी सुरू करणार? ते नेमके कोणते नियम लावणार? या सगळ्या प्रश्न या प्रक्रियेला किती वेळ लागेल? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरंच गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोचेल की पुन्हा कागदपत्रांचा जंजाळ आपल्याकडून अडकून पडणार? असे अनेक सवाल आपल्या मनात घोंगावत आहेत. पूर्वीसुद्धा अशा समित्या नेमल्या गेल्या होत्या आणि कर्जमाफीच्या लाभासाठी आपल्याला बराच काळ वाट पाहावी लागली होती. हा अनुभव आपल्या सगळ्यांच्या गाठीशी आहे. त्यामुळे सरकार फक्त वेळ काढत नाही ना, अशी शंका काहीजण व्यक्त करत आहे आणि त्यात तथ्यही आहे. आता हे बघणं महत्त्वाचं आहे की ही समिती कधी स्थापन होते, तिचे निकष काय ठरतात आणि प्रत्यक्ष कर्जमाफी आपल्या पदरात कधी पडते. आपल्या सगळ्यांचं लक्ष या गोष्टीवर लागून आहे. सरकारने निवडणुकीत दिलेला शब्द पाळावा आणि अडचणीतल्या आपल्या शेतकरी बांधवांना लवकरात लवकर दिलासा द्यावा, हीच आपली अपेक्षा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर तेही विचारायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या बातम्या, सरकारी योजना आणि तुमच्या फायद्यासाठी माहिती थेट मोबाईलवर मिळण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, आपल्या इतर शेतकरी मित्र बांधवांसोबत शेअर करा आणि आपल्या Shivner Times News चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. पुन्हा भेटूया पुढील भेटू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.